मेथीचा हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा आहे. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मेथी न आवडणारे सुद्धा अतिशय चाटून पुसून हा पदार्थ संपवतील. चला तर बघूयात कसा करायचा आहे हा पदार्थ ते. येथे आपण मेथीची भाजी घेतलेली आहे आणि ती फक्त एकच बाऊल आपल्याला या पदार्थासाठी लागणार आहे. मेथी बाजारात सर्वत्र अवेलेबल असते, त्यामुळे प्रत्येकजण हा पदार्थ बनवू शकतो. एक बाऊल मेथी इथे निवडून धुवून घेतलेली आहे. यासाठी आपण 2 वाट्या कणिक भिजवून घेतलेली आहे. अगदी नॉर्मल जशी आपण कणिक भिजवतो तशीच भिजवलेली आहे. इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. यामध्ये जिरे मोहरी घातलेली आहे आणि आपण आता लसूण आणि मिरची बारीक केलेलं तेही घालतो आहोत. आणि हो, आपण आज इंडक्शनवरती करतोय, तुम्ही तुमच्या गॅसवर करू शकता. आता आपण धुवून चिरून घेतलेली मेथी एक बाऊल ती आपण याच्यात घातलेली आहे. छान परतून घ्यायची आहे. मेथीचा छान हिरवागार रंग अतिशय सुंदर दिसतोय आपल्याला. आता 2 चमचे डाळीचं पीठ घातलं इथे. डाळीचं पीठच का घातलं हे आपण नंतर बघणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद घालतोय, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा धनेपूड असं दोन्हीही आपण याच्यामध्ये घालतोय. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुमच्याकडचा घरगुती मसालाही तुम्ही घालू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. 1-2 मिनिट झाकण घालून त्याला छान वाफ येऊ द्यायची आहे. आता छान वाफ आल्यानंतर अशा पद्धतीने दिसतंय. हे आता आपण गार करून त्याचे लहान लहान असे गोळे करणार आहोत. एक कणकेचा बॉल करून तो आपल्याला लहान त्याची पुरी करायची आहे. एक छान पुरी आपल्याला लाटून घेतलेली आहे आपण आता. आता या पुरीला आपण एक असा सुरीने काप देतो आहोत अशा पद्धतीने. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं कणकेचं पीठ, आपलं गव्हाचं पीठ आपण त्याच्यावर लावणार आहोत अशा पद्धतीने.
सगळ्या बाजूनी छान तेल पसरवून घ्यायचं आहे. यानंतर एक मेथीचा एक बॉल आपण त्याच्यावर ठेवणार आहोत अशा पद्धतीने. यानंतर कट केलेला एक कोपरा आपण त्यावरती झाकणार आहोत. अशा पद्धतीने पुन्हा एक फोल्ड करायची आहे, आपण बघू शकतो. यानंतर अशा पद्धतीने आपण त्याला पीठ लावून घेणार आहोत आणि पुन्हा लाटणार आहोत. सगळ्या बाजूनी छान पीठ लावल्यामुळे खाली कणिक चिकटत नाही. आता आपण ही लाटून घेतलेली आहे अशा पद्धतीने आपण बघतोय. येथे मी पॅनमध्येच थोडंसं तेल घालून त्यामध्येच घातलेले आहे. याला आपण त्रिकोणी रोटीही म्हणू शकतो. इथे ही त्रिकोणी रोटी छान टम्म फुगलेली दिसती आपल्याला. यालाच मेथी पराठाही म्हणू शकतो. अशा पद्धतीने सुरीने मध्ये थोडासा कट घ्यायचा आहे आपल्याला, इथे आपण बघतोय. त्यानंतर तेल लावायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आहे त्याच्यावरती. यानंतर मेथीचा बॉल एक बाजूला इथे अशा पद्धतीने आपण ठेवणार आहोत. त्यानंतर आपण फोल्ड घेणार आहोत, पुन्हा दुसरा फोल्ड घेणार आहोत आणि त्यानंतर उरलेली पोळी आपण त्यावर झाकून ठेवणार आहोत. यानंतर सगळ्या बाजूनी आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते आपण सगळ्या बाजूनी लावणार आहोत, ज्यामुळे लाटताना ती चिकटणार नाही. याला त्रिकोणी रोटी किंवा मेथीचा पराठाही आपण म्हणू शकतो. यावरती तेल लावून खालीही आणि वरतीही दोन्ही बाजूला थोडं थोडंसं तेल लावल्यामुळे छान पराठा फुलतो आणि आपली त्रिकोणी रोटी छान भाजली जाते दोन्ही बाजूनी. आता यामध्ये आपण डाळीचं पीठ का वापरलं असेल, तर डाळीचं पीठ हे छान बॉन्डिंगचं काम करतं आणि आपण जेव्हा त्याच्यात डाळीचं पीठ घालतो तेव्हा मेथीची भाजी छान एकजीव होते आणि त्यामध्ये आपल्याला बॉल करून आतमध्ये स्टफ करायला सोपी जाते. या पदार्थाला तुम्ही काय नाव द्याल नक्की कॉमेंटमध्ये सांगा. वरती आपण छान तेल घातल्यामुळे खरपूस खमंग आपला पराठा होतो आणि मेथीची भाजी न आवडणारे सुद्धा अतिशय चाटून पुसून हे सगळं फस्त करतात.
मग मेथीची पेंडी एक काय आणि दोन काय, अशा पद्धतीने छान ही त्रिकोणी रोटी सगळ्यांना आवडणारीच आहे. लहान मुलांना तर अतिशय आवडते. यामध्ये आपण चीजही घालू शकतो किंवा पनीरसुद्धा खिसून आपण घालू शकतो. आणि हो, हे आता आपण इंडक्शनवरती केलेलं आहे बरं का. तुम्ही तुमच्या गॅसवर किंवा इंडक्शनवरतीही अशा पद्धतीने करून बघा. अशा पद्धतीने बनवलेली त्रिकोणी रोटी किंवा मेथीचा पराठा हा कुठल्याही कोशिंबिरीबरोबर अतिशय छान लागतो. इथे मी गाजराच्या कोशिंबिरीबरोबर हा पराठा ठेवलेला आहे. या त्रिकोणी रोटीमध्ये तुम्ही कोणतंही सॅलड त्यामध्ये स्टफ करू शकता. लोणच्याबरोबरही अतिशय छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.